मोडनिंब येथे ती जगणं विस्तवाचं या मराठी चित्रपटाचा शुभारंभ. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक पाच जानेवारी रोजी मोडनिंब येथील स्वरांजली कलाकेंद्रात ती जगणं विस्तवाचं या मराठी चित्रपटाचा शुभारंभ करण्यात आला. मोडनिंबचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ताबापू सुर्वे, अरणचे नेते ॲडव्होकेट विजय शिंदे व स्वरांजली कलाकेंद्राचे मालक जगन्नाथ घाडगे यांच्या शुभहस्ते श्री गणेशाचे व नटराजाच्या मूर्तीचे पूजन करून या चित्रपटाचा शुभारंभ करण्यात आला. दिग्दर्शक आसिफ तांबोळी यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या या ती जगणं विस्तवाचं या मराठी चित्रपटाचे शूटिंग शनिवारपासून मोडनिंब, अरण, तुळशी, भेंट व आसपासच्या परिसरात होणार असून स्त्री जीवनाचे महत्त्व सांगणारा हा चित्रपट असणार आहे. स्त्रीला जीवन जगत असताना येणाऱ्या अडचणी, स्त्रीचे मुलांच्या जीवनातील स्थान व एक चांगली स्त्री व एक वाईट स्त्री या घडवणाऱ्या स्त्रिया या संदर्भातील प्रत्यक्षदर्शी चित्रण या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार असल्याचे दिग्दर्शक आसिफ तांबोळी यांनी सांगितले. मुलांची आईकडे जास्त प्रमाणात ओढ असते, पण बाप जरी मुलांना विलन वाटत असला तरी तो आतून शुद्ध अंतःकरणाने मुलांवर प्रेमच करत असतो. अनेकांना वाटते की अगोदर बाप मरावा, पण आई आपल्याजवळ पाहिजे. पण आई अगोदर मेल्यानंतर बापालाही आईची भूमिका कशी पद्धतीने पार पाडावी लागते, तो स्त्रीही होऊ शकतो, हे या जी ती जगणं विस्तवाचं या मराठी चित्रपटातून येणाऱ्या काळात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. ग्रामीण भागात व्हिडिओ चित्रीकरण होत असलेला हा मराठी चित्रपट स्त्री जीवनाचं वास्तव सांगणारा असणार आहे. या चित्रपटात लेखिका शीतल गाजरे सुडके, निर्माता शुभांगी गाजरे, जगन्नाथ घाडगे, संपत पवार, योगेश घोलप, दिग्दर्शक आसिफ तांबोळी, असिस्टंट डायरेक्टर रशीद अत्तार, उज्ज्वल कुलकर्णी यांच्यासह मोडणीमधील कलावंत जगन्नाथ गाडगे, मारुती वाघ, पूजा शिंदे, मंगल शिंदे, सुनील कुलकर्णी यासह महाराष्ट्रातील नामवंत कलावंत यांचा सहभाग आहे. प्रोडक्शन मॅनेजर आकाश लोंढे आहेत. तर यावेळी मोडनिंबचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ताबापू सुर्वे, अरणचे ॲडव्होकेट विजय शिंदे, मारुती वाघ, विलास गायकवाड हे उपस्थित होते.